राहुल नार्वेकर यांची नार्को टेस्ट करा, ठाकरे गटाच्या आमदाराची खळबळजनक मागणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची नार्को टेस्ट करण्याची खळबळजनक मागणी अकोला जिल्ह्याचे बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केली आहे. ते म्हणाले, सत्ता संघर्षाचा निकाल आधीच ठरलेला आहे. भाजपनं सांगितलं तसा निकाल विधानसभा अध्यक्ष देतील. जर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची नार्को टेस्ट केली तर यातील बरंच सत्य बाहेर येईल. जे गद्दार आहेत त्यांना आजच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर रात्री झोप आली नसेल. आम्ही निर्धास्त झोपलो, आम्हाला निकालाची चिंता नाही, कारण निकाल काही लागला तरी आमचा जनतेवर विश्वास असून आमचा देव असलेल्या बाळासाहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल, असं नितीन देशमुख म्हणाले. ते अकोला इथं बोलत होते. शिवसेनेच्या आमदार अपात्रता निकाल प्रकरणावर आज ऐतिहासिक निकाल येईल. या निकालाने राज्याच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर थोड्याच वेळात अंतिम निकाल देणार आहेत. विधानसभा अध्यक्षांनी नियमांना धरून नियमानुसार जर निकाल दिला तर शिंदे गटाचे आमदार अपात्र होतील, असा दावा ठाकरे गटाकडून केला जातोय. आजच्या सत्ता संघर्ष निकालाचा कोणताही ताण आमदार नितीन देशमुख यांच्यावर दिसत नाही. ते आजही नित्याप्रमाणे सकाळी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात मॉर्निंग वॉकला गेले. त्यावेळी त्यांनी आपला नियमित व्यायाम केला. यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी आपल्या आजच्या आमदार अपात्रता प्रकरणावर आपले परखड मत मांडले आहे.
राहुल नार्वेकरांनी एवढा सुंदर निर्णय दिला, आदर्श घ्याजोगता, की राहुल नार्वेकरांना डायरेक्ट या देशाचं सुप्रीम कोर्टात जज करायला पाहिजे. म्हणजे एवढा चांगला आदर्श घेण्याजोगता राहुल नार्वेकर आहेत की सुप्रीम कोर्टाचं याला जज दिलं तर देशाचं कल्याण करील असा आदर्श त्यांना त्याच्याजवळून घ्याजोगता आहे. म्हणून राहुल नार्वेकरांनी ह्या सरकारना कायद्यात बदल करून याला सुप्रीम कोर्टाचं जज बनावं.
या निर्णयाबद्दल तुम्ही खुश आहात की काय साधारण?
आम्हाला माहीत होतं की अशाच गदा माणूस असाच गदा निर्णय देईल, हे आम्हाला अपेक्षित होतं. म्हणून आम्ही त्याच्यापासून काही वेगळ्या अपेक्षा केल्या नव्हत्या.
पुढचं पाऊल काय राहणार शिवसेनेचं?
पक्षप्रमुख निर्णय घेतील.
बैठक वगैरे काही बोलवली आहे का सध्या?
हो, मुंबईला बोलावलं उद्या.
Bureau report, SBN Marathi, Akola.